नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मनपूर्वक स्वागत. आजचा अभंग आहे नामदेव महाराजांचा. या अभंगामध्ये अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, हनुमंतरायांचा जन्म थोडक्यात सांगितलेला आहे की महारुद्र हेच हनुमंत म्हणून अंजनी मातेच्या उदरी आलेले आहेत. असा हनुमंतरायांचा अभंग आज आपण बघणार आहोत. जय श्रीराम. पिंड घारीने झडपिला, पिंड घारीने झडपिला, पिंड घारीने झडपिला, पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला. अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी. पिंडघारीने झडपिला, पिंडघारीने झडपिला, पिंडघारीने झडपिला, पिंडघारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला. चैत्र शुद्ध पौर्णिमेसी, चैत्र शुद्ध पौर्णिमेसी, चैत्र शुद्ध पौर्णिमेसी, चैत्र शुद्ध पौर्णिमेसी, सूर्योदय समयासी, सूर्योदय समयासी, सूर्योदय समयासी, सूर्योदय समयासी. अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी. महारुद्र प्रगटला, महारुद्र प्रगटला, महारुद्र प्रगटला, महारुद्र प्रगटला. नामा म्हणे म्या वंदिला, नामा म्हणे म्या वंदिला, नामा म्हणे म्या वंदिला, नामा म्हणे म्या वंदिला. अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, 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 महारुद्र आले पोटी. जय श्रीराम.